दोन्ही मुलं आहेत.
आज ज्यांच्या बागेमध्ये आपण आलेलो आहे ते भाऊसाहेब देशमुख, योगेश देशमुख आणि ऋषी देशमुख हे दोन चिरंजीव आणि वडिलांचा आज या ठिकाणी ज्यावेळेस आज एक दिलानं म्हणजे ही बाग आणण्यात योगदान आहे, तर आपण आज त्यांचा सन्मान या ठिकाणी K D Choudhary उद्योग समूहाच्या वतीनं करावा ही मानसिकता मी ठेवून या ठिकाणी आलो. म्हणून आज त्यांना शाल आणि एक गणरायाची प्रतिमा आदरणीय KD दादा चौधरी यांनी भाऊसाहेब देशमुख आणि ऋषी आणि योगेश देशमुख यांचा सन्मान करावा, तो त्यांनी सन्मान स्वीकारावा मी अशी त्यांना विनंती करतो. कारण हा सन्मान खरं तर हा बळीराजाचा सन्मान आणि बळीराजाचा सन्मान एक आडतदार
हा असं तिघांना या.
ज्यावेळेस एकत्रितपणे करतोय आणि गणरायाची प्रतिमा ज्या वेळेस आपण देण्याचा मेहर साहेब या हा ज्या वेळेस आपण करतोय
अहो, तिघांना जरा या. हा. आईला हे नाही आणलं आपण गण गणरायला. मेहर साहेब ये, ये. अहो या, योग मागा लय चांगलं आहे.
तर खऱ्या अर्थानं आज त्यांना कुठेतरी न्याय मिळतोय केलेल्या काबड कष्टाचा. आणि प्रत्यक्षात आज सुख करता दुःख हरता आणि विघ्नहर्त्याची प्रतिमा आपल्याकडे इथे आहे. तुमची येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा ही बाग अशीच चांगली फुलणार आहे आणि गणरायाचा आशीर्वाद हा तुमच्या सतत राहणार आहे, अशीच सर्वजण आपण त्यांची अपेक्षा व्यक्त करूया आणि त्यांची टाळे वाजून त्यांचे सर्वजण स्वागत करूया.
याच्यापेक्षा चांगलं बरं का
खरं तर देणारा आणि घेणारा या दोघांचाही सन्मान मी करण्याचं ठरवलं होतं, परंतु जे घेणारा आहे ते आज बाहेरगावी आहे. मी त्यांच्याशी फोनवर संवाद साधला की तुम्ही काय रेटनी सौदा केला, तर त्यांनी सांगितलं मी 165 रुपयांनी बाग घेतलेली आहे, तुम्ही बागेमध्ये उपलब्ध असाल का? तर म्हटले मी जरा बाहेर आहे. असू द्या, शेवट त्या माणसाचाही सन्मान करणं का गरजेचं आहे, का गरजेचं आहे की ती व्यक्ती अनेक शेतकऱ्यांकडे जात असताना जर चांगल्या रेटनी जर त्यांनी सौदे केले तर आपल्या बळीराजा कुठेतरी सुखावणार आहे.
करणं गरजेचं, चांगलाच माणूस
असे महाराष्ट्रात असंख्य व्यापारी चांगले आहेत की त्यांचा सन्मान केला पाहिजे. महाराष्ट्रात फक्त एकच K D Choudhary चांगला नाही, सगळे K D चौधरींचा आदर्श घेतील न घेतील माहिती नाही, परंतु जर आपण दिशा देण्याला कुठंतरी पुढं दोन पावलं टाकली तर आपल्या स्पर्धा तयार होईल, मार्केटमध्ये स्पर्धा तयार होईल आणि मार्केटमध्ये ज्यावेळेस स्पर्धा तयार होईल तेव्हा जागेवर स्पर्धा तयार होईल. आणि महाराष्ट्रात नाही देशात जर शेतकऱ्यांना फळ पिकामध्ये जर जास्त पैसे मिळणारा कुठला जर आयटम असेल तर तो केवळ आणि केवळ डाळिंबच आहे, त्याशिवाय दुसरं काही फळं नाहीत. म्हणून आज त्यांचा सन्मान हा करणं हा आमच्या सर्वांच्या दृष्टीनं खूप महत्वाचा ह्यासाठी आहे. कोण औषधं विकणारे कंपनी शेट असतील, कोण गायडन्स करणारे असतील, कोण माल विकणारे असतील, असे महाराष्ट्रातले तमाम व्यवसाय बंधू असतील, ते फक्त बळीराजावरच अवलंबून आहे. आणि म्हणून त्या बळीराजाला जर आपण चांगला मान सन्मान दिला तर मला असं वाटतंय औषध विक्रेते, गायडन्स करणारे, आडते, व्यापारी, खरेदीदार, मजूर ही सगळी टीम या बळीराजावरती अवलंबून आहे.
सगळे सुखात राहते.
म्हणून हा मान सन्मान हा आपला सर्वांच्या दृष्टीने खूप महत्वाचा भाग आहे. धन्यवाद.
आता मला हे सांगा, आता त्यांची मुलाखत झाली, तुमची एक चिरंजीव दोन होतकरू आहेत की बरे वडिलांना असं वाटतं की मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, नोकरी करावी, पण तुमची मुलं शेती करतायत आणि तुमच्या भावना काय होत्या? जरा जवळ आहे.
आता शेती करतात म्हणजे नोकरी समजा त्यांना नाही लागत, शिक्षण म्हणजे कमी ह्याच्यातलं असल्यामुळं मग शेती चांगली करा, आपल्या मागे शेती चांगली करावं हीच इच्छा आपली. त्यांनी आपल्या मागं चांगलं चालवलं.
तुम्ही आतापर्यंत शेती पारंपरिक करत होता की फळबागाच करत होता?
नाही, पारंपरिक.
पारंपरिक. पण आता नवीन टेक्नॉलॉजी, नवीन तरुण घेऊन येत आहेत आणि एक आव्हान स्वीकारतायत की हुलग, मटकी, बाजरी सगळं सगळं हे तर पारंपरिक शेत्या झाल्या, परंतु आता ही जर शेती करायची झालं तर त्याला थोडंसं विज्ञानाचं डोकं लागतंय.
हा, विज्ञानाचं
आणि माहिती जर आपण आजूबाजूला घेतली की मला आठवतं की मेयर साहेबांनी आपल्या ह्या साईडला राहुला दौंड तालुक्यामध्ये एक चांगला मेळावा भरवला होता, बीटी गोरे साहेबांना त्या ठिकाणी बोलवलं होतं.
राहुल.
अशी होतकरू व्यावसायिक दुकानदार आपल्याच्या पाठीमागं असतील किंवा गायडन्स करणारी मंडळी असतील तर आपल्याला नक्कीच न्याय मिळेल.
नक्कीच नाही मॅम.
बरोबर. तर मी आज खताळ साहेब या ठिकाणी आहेत, तर तुमचं वैशिष्ट्य काय आहे की त्याच्यामुळे ही बाग एवढी चांगली आणण्याचं तुमचं?
मी गेले 10 वर्षे कन्सल्टिंग करतो ह्या दौंड, हवेली, पुरंदर, शिरूर 3-4 तालुक्यामध्ये. तर ह्यांची आपल्या पाचवा बार आहे आता, चौथा सॉरी, जर चार चौथ्या बारामध्ये ना त्यांचं नियोजन असतं, वेळेवर ज्या फवारण्या असतात ते एकदम वेळेवर फवारण्या करतात. ऑर्गॅनिकचा पण तेवढाच डोस देतात, म्हणजे कधीच का बरं असं फवारणी दिली मग कधी लेट केली नाही, काय वेळेवर फवारण्या करतात आणि त्यांचं वेळेवर नियोजन असतं कंटिन्यू फवारण्या.
पण तुम्ही बरेचसे सांगतायत की अनेक म्हणजे ह्याच कंपनीचं औषध घ्या, त्याच कंपनीचं घ्या, पण तुम्ही जे गुणकारी औषध असेल त्याच पद्धतीने कमी खर्चातलं जेवढं उत्पादन घ्यायला कमी खर्चातली औषधं मिळतील अशा पद्धतीने तुमचा कल असतो की जास्त महागडी औषध?
हो, नाही नाही, जे गरजेचं ते देतो आणि एक्स्ट्रा कधीच देत नाही. त्यांना पण माहिती आहे, गेले चौथ्या वर्षी आपलं.
आमच्या 5 एकर बागाचं आता ह्या हार्वेस्टिंग झालं आणि घरापाशी 3 एकर बागेचं आता पण महेशाकडे 3 लाख रुपये बिल झाले फक्त औषधांचे.
म्हणजे मापात आहे, मापात.
बरोबर आहे,
हो, ती बाग 4 महिने कंप्लीट होऊन गेली आणि हे बाग हार्वेस्टिंग झाली, 3 लाख रुपये औषधाचे झाले 5 एकराचे.
5 एकराचे.
बरोबर. खऱ्या अर्थानं अशी माणसं आपल्याला पाहिजेत की आपल्या शेतकऱ्याचा खर्च कमीत कमी कसा होईल आणि शेवट शेतकऱ्याचा खर्च कमी झाला आणि योग्य औषधं आणि योग्य रेटमध्ये देणारा आपल्याला दुकानदार भेटला तर मला असं वाटतं की शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा मिळेल.
100.
तर मी शेठला विचार की शेठ, आपल्याकडं बरेचसे शेतकरी जोडलेले आहेत, मी सुद्धा बरेच दिवस तुमचं नाव ऐकून होतो पण प्रत्यक्ष भेट होत नव्हती, एकदाच भेट झाली होती.
आपली एकदाच झाली फक्त.
माझी तर पहिल्यांदाच झाली.
तर मला हे सांगा की आज शेतकऱ्याचे पैसे होत असताना तो जुगार खेळतोय थोडक्यात ह्या पिकावरती,
<laughs>
बरोबर बरोबर.
निसर्ग साथ देईल का नाही देईल माहिती नाही,
त्याची
गॅरंटी नाही.
पण तुमच्याकडनं ज्यावेळेस शेतकऱ्याला औषधं खतं दिली जातं, सगळेच रोकडा व्यापार व्यवहार करतात की तुम्हाला उधार द्यावं लागते?
काय माहिती नाही. नाही, 50% रोख असते, 50% उधार द्यावीच लागते, द्यायलाच लागतं, पण पेमेंट येतंय लवकर, वेळेत येतं पेमेंट येतंय.
मग तुम्ही पेमेंट येण्यासाठी त्याची बाग चांगली व्हावी हा सुद्धा एक
तोच प्रयत्न केला जातो आमच्याकडनं, तोच प्रयत्न असतो ना,
हा, बरोबर बरोबर.
हा
कारण त्यांचं उत्पादन चांगलं आलं तरच आपलं सायकल चालणार आहे.
आपले पैसे नाही, बरोबर
सगळं जे पुढचं सायकल त्याच्यावरच आहे पुढं.
बरोबर.
दुकानदार सुद्धा काळजी घेतात की माझ्या
त्यांना बी काळजी आहे बागेची.
शेतकऱ्याची बाग चांगली यावी म्हणून जर तो शेतकरी चुकत जरी असेल तरी त्यांना चांगले खताळ साहेबासारखे गायडन्सवाले जॉईंट करून द्यावेत की जेणेकरून त्यांचं वेस्ट पैसा जाणार नाहीये.
सुरुवातीला यांना मी जॉईन करून इथे गेलो
मी हेच सांगतो, कारण तुमचा
नाही, बरोबर बरोबर.
पहिल्यांदा.
पैसा शाश्वत ठेवण्यासाठी ह्यांच्यात मी हा दृष्टिकोन हाच ठेवला की एक दुकानदार ज्यावेळेस रिस्क शेतकऱ्यावरती घेतो त्यावेळेस तो हा पाहतो की हा शेतकरी जागला तर माझं बिल येणार आहे आणि जर शेतकऱ्याचं नुकसान झालं तर एक वर्ष वाट पाहावं लागणार आहे, कारण शेतकऱ्याला शेवट दुसरा पर्याय नाही.
ह्यांच्या थ्रूच मिळेल ते आम्हाला.
आणि म्हणून खताळ साहेबांसारखी गायडन्स करणारी माणसं ही आज देशमुख साहेबांच्यापर्यंत जॉईंट झाली आणि आज तुमच्या माध्यमातनं किंवा आमच्या माध्यमातनं किंवा साहेबांच्या माध्यमातनं आज शेतकऱ्याला जर न्याय मिळाला आणि जाग्यावरती घेणाऱ्या ग्राहकाच्या माध्यमातून, मी म्हणत नाही की फक्त मार्केटलाच न्याय मिळतो, न्याय हा जाग्यावर पण भेटतो, फक्त तो व्यापारी त्या लेवलचा विचार करणारा असावा आणि शेतकरी हिताचा निर्णय घेऊन त्यांना चांगला रेट देणारा असावा. नाहीतर मी मागच्या 2 आठवड्यापूर्वी Nashik च्या मार्केटमधून मी पाहिलं की टाकळी हाजीच्या एका शेतकऱ्याला, गावडे शेतकऱ्याला अनुभव असा आला की 110 कॅरेट रिजेक्शन आणि 60 कॅरेट फक्त व्यापारी घेऊन गेला होता. जर असा रिजेक्शन केलेला माल जर मार्केटला येऊन त्याचा जाग्यावर देणाऱ्यापेक्षाही रेट जास्त येत असेल तर शेतकरी लुटला जाऊ शकतो. म्हणून आज खऱ्या अर्थाने या बागेत आलो, मला समाधान वाटलं की ही सगळी टीम एक मित्रपरिवार, नातेवाईक असताना एक गायडन्स करणारा एक दुकानदार आणि एक शेतकरी आणि एक विक्रेता या नात्यानं आमच्यासारखी व्यक्ती ही बांधावरती जाईल आणि बांधावरती शेतकऱ्याचं दुःख हे पाहिल, त्यावेळेस त्यांचा रिजेक्शन झाला तरी माल मार्केटला जरी आला तरी त्याच्यात सुद्धा न्याय देण्याची भूमिका घेईल आणि जाग्यावर घेणारा हा त्याला चांगला माल चालतोय आणि तो विदेशात जात असेल, परदेशात तो पाठवत असेल, मलेशिया असेल, बांगलादेश असेल, दुबई असेल, असे असंख्य देश आहेत की तिथं आपला देशातला माल जातोय. आणि उद्याच्या भविष्य काळामध्ये पुरंदरला, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ झालं तर 4-6 वर्षांनी आपण 100 देशामध्ये असा माल पाठवण्यासाठी सज्ज राहूया.
दुबईला यायला 2-3 तासाला जाणार.
आणि उद्याची आज भाऊसाहेबांनी जी पारंपरिक शेती केली आणि त्यानंतर योगेश असेल, ऋषी असेल, यांनी जी एक टेक्नॉलॉजी घेऊन चांगल्या पद्धतीने पुढाकार घेऊन डाळिंबाची शेती करतायत, अशीच घराघरात ही शेती झाली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात प्रत्येकाच्या घरी डाळिंबाची बाग असली पाहिजे आणि तो माल इंडियात न विकता तो परदेशात विकला पाहिजे, तरच महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
आईला नारायण डोंगरे आपल्या काम.